मंत्री Dhananjay Munde यांच्या मंत्रिपदाला तूर्तास धक्का लागणार नाही हे स्पष्ट झालंय. पुराव्याशिवाय कारवाई नाही हे पुन्हा एकदा बैठकीत Ajit Pawar यांनी निश्चित केलं. तसंच सात जणांच्या कोर कमिटीतही Dhananjay Munde यांना दादांनी स्थान दिलंय. पाहूया.
केवळ आरोप झाले म्हणून माननीय Dhananjay Munde साहेब यांचा राजीनामा घ्यायची गरज नाही, अशा प्रकारची पक्षाची भूमिका ही राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी स्पष्ट केलेली आहे.
वाल्मिक कराड आणि पीक विमा घोटाळ्यासह इतर प्रकरणांमध्ये अजित पवारांनी मंत्री धनंजय मुंडेंच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला. देवगिरीच्या बैठकीत आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत राजीनामा नाही अशी भूमिका पुन्हा एकदा घेण्यात आली आहे. तर आगामी महापालिकांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सात जणांची कोर कमिटी स्थापन करण्यात आली. त्यातही धनंजय मुंडेंना स्थान देण्यात आलंय. दोन दिवसांआधीच भाजपचे आमदार सुरेश धस यांनी अजित पवारांची भेट घेण्यासाठी वेळ मागितली होती, पण दादांनी भेट नाकारली. पालकमंत्री असताना धनंजय मुंडेंनी जिल्हा नियोजनाच्या आठशे सत्याहत्तर कोटींच्या निधी वाटपात सुद्धा दुजाभाव केल्याचा आरोप धसांचा आहे. रात्री उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि धनंजय मुंडेंच्या उपस्थितीत बैठक झाली. जवळपास दोन तास यामध्ये खलबतं झाली आहेत, ज्यात पुराव्यांवर बोट ठेवत अजित पवारांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली. Dhananjay Munde दोषी ठरत नाहीत तोपर्यंत कारवाई नाही असं Ajit Pawar म्हणाले. मुंडेंवरील आरोप पुरावे देऊन जोपर्यंत स्पष्ट होत नाहीत तोपर्यंत कारवाई नाही. Beed प्रकरणात तिहेरी चौकशी सुरू असून अहवाल आल्यावरच पुढचा निर्णय घेऊ असं Ajit Pawar म्हणाले.
दोषी असलेल्या कोणालाही, कोणाला म्हणजे कोणालाही कुठल्याही व्यक्तीला सोडण्यात येणार नाही. पण ज्या वेळेला तीन स्तरीय चौकशी चालू आहे, एस I T मार्फत चालू आहे, सी I D मार्फत चालू आहे, न्यायालयीन चौकशी चालू आहे आणि या चौकशीचा अंतिम निष्कर्ष जोपर्यंत येत नाही तोपर्यंत केवळ आरोप झाले म्हणून माननीय Dhananjay Munde साहेब यांचा राजीनामा घ्यायची गरज नाही, अशा प्रकारची पक्षाची भूमिका ही राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी स्पष्ट केलेली आहे.
Ajit Pawar कदाचित थोडे बदलले असतील, म्हणजे सिंचन घोटाळा झाला एवढा मोठा प्रचंड आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा जेव्हा डी सी एम झाले ते थोडे तरी बदलले असतील, पण तसं झालेलं दिसत नाहीये. म्हणजे Ajit Pawar तटकरे ज्यांनी सिंचन घोटाळा केला, प्रफुल्ल पटेल ज्यांनी एव्हिएशन घोटाळा केला, हे ठरवणार की आता धनंजय मुंडेंवर कारवाई होणार की नाही, कारण त्यांना खात्री आहे की जोपर्यंत आपण भाजपबरोबर आहोत सगळ्या यंत्रणा आपल्यासाठी आहेत, आपले कुठलेही पुरावे कितीही स्ट्रॉंग असले तरी ते सिद्ध होणार नाहीत. तर त्यांना आता तडाखा जो आहे तो कोर्टाकडनं मिळाला पाहिजे असंच मला स्पष्टपणे दिसतंय.
नैतिकदृष्ट्या राजीनामा दिला पाहिजे. संजय राठोडावर ज्यावेळेस आरोप झाले होते त्यावेळेस शिवसेनेत ते होते. उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांचा राजीनामा घेतला होता. वाल्मिक कराड आणि Dhananjay Munde हे एकमेकांचे सावलीसारखं काम करतात, सावलीच आहे. एका मंत्र्याचा याच्यात सहभाग असल्याशिवाय एवढं कोणी करू शकत नाही आणि म्हणून Dhananjay Munde याच्यात नैतिकदृष्ट्या दोषी आहे. अजितदादा जरी बोलत असले तरी येणाऱ्या काळात अधिवेशन आहे, विरोधी पक्ष म्हणून या विषयावर आम्ही आवाज उठवू.
वाल्मिक कराड प्रकरणातूनच विरोधकांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितलेला नाहीये, तर आतापर्यंत सात प्रकरणांमध्ये मुंडेंना घेरण्यात आलंय. बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अटकेतला आरोपी वाल्मिक कराडवरून मुंडेंवर आरोप झालेत. आकाचे आका म्हणत मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी बीडच्या लोकप्रतिनिधींनी केली आहे. गेल्या महायुतीच्या सरकारमध्ये Dhananjay Munde कृषी मंत्री असताना पाच हजार कोटींचा पीक विमा घोटाळा झाल्याचा आरोप धसांनी केलाय. ऊस तोडणीच्या हार्वेस्टर प्रकरणामध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या दोन साथीदारांनी शेतकऱ्यांची अकरा कोटींची फसवणूक केल्याचा आरोप आहे. तत्कालीन कृषीमंत्री Dhananjay Munde यांच्याकडून अनुदान मिळवून देतो असं म्हणून कराडनं एकशे चाळीस शेतकऱ्यांकडून प्रत्येकी आठ लाख रुपये घेतले असाही आरोप आहे. गेल्या सरकारमध्ये Dhananjay Munde बीडचे पालकमंत्री असताना जिल्हा नियोजन समितीच्या आठशे सत्याहत्तर कोटींच्या निधी वाटपात दुजाभाव केल्याचाही आरोप आहे. त्यावरूनच अजित पवारांनी समिती स्थापन करून चौकशी सुरू केली आहे. Dhananjay Munde कृषीमंत्री असताना नॅनो युरिया, नॅनो डीएपी यासह कृषी वस्तू खरेदीत दोनशे पंच्याहत्तर कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. कौटुंबिक हिंसाचार प्रकरणात करुणा मुंडेंना आणि त्यांच्या मुलीला दोन कोटींची पोटगी देण्याचे आदेश कोर्टानं दिले. तसंच कोर्टानं कौटुंबिक हिंसाचार झाल्याचं अंशतः मान्यही केलंय. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंची ऑफिस आणि प्रॉफिट म्हणजेच लाभाच्या पदाची तक्रार मुंबई हायकोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती यांच्याकडे केली आहे. सरकारी कंपनी महाजेनकोकडून Dhananjay Munde, त्यांची पत्नी राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराडच्या कंपनीनं आर्थिक नफा मिळवल्याचा आरोप आहे. तर Ajit Pawar हे पारदर्शी कारभार करतात असं म्हणत मुंडेंवरील निर्णयाचे अधिकार दादांनाच असल्याचं भाजपचे मंत्री आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही म्हटलंय.
पारदर्शी काम करणारा कार्यकर्ते आहेत. त्यांच्या पक्षाचे निर्णय घ्यायचे अधिकार Ajit Pawar साहेबांना आहे. Ajit Pawar साहेबांना ज्या दिवशी वाटेल की त्यांच्या पक्षाच्या कुठल्या मंत्र्यांनी काही चूक केली, त्या दिवशी ते कुणाची गय करणार नाही. जर त्यांना काही वाटलं तर ते निर्णय घेतील. पण मला असं वाटतं सध्या ज्या पद्धतीचं चौकशी सुरू आहे त्या चौकशीमध्ये जोपर्यंत कुठला व्यक्ती दोषी आढळत नाही तोपर्यंत कोणता पक्ष निर्णय करणार नाही.
नाही, हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वैयक्तिक विषय आहे. शिवसेना म्हणून आमची भूमिका आहे की संतोष देशमुखची जी हत्या झाली त्याच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कडक शिक्षा झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
पक्ष म्हणून मंत्री धनंजय मुंडेंच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचा निर्णय Ajit Pawar आणि त्यांच्या टीमनं घेतलाय. तुर्तास राजीनामा तर नाहीच, पण आगामी निवडणुका लक्षात घेऊन धोरणांची आखणी आणि अंमलबजावणीच्या कोर ग्रुपमध्ये सुद्धा धनंजय मुंडेंना घेण्यात आलंय.
अक्षय मंकणीसह bureau report, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.